आज आपण अगदी जेवताना तोंडी लावण्यासाठी कराळ्याची चटणी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. काही ठिकाणी त्याला काळे तीळ म्हणतात, काही ठिकाणी खरचुनी म्हटलं जातं. खायला एकदम चविष्ट आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायक असते ती. गुडघ्यांसाठी, कंबरदुखीसाठी, केसांसाठी काळे तीळ खूप उपयुक्त आणि पोषक असतं. तर ही चटणी कशी बनवायची ती रेसिपी इथे आपण बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता रेसिपीकडे पटकन वळूया. तर इथे चटणी बनवण्यासाठी मी काळे तीळ म्हणजे कराळे इथे एक वाटी घेतलेली. आता आपण किती प्रमाणात बनवतो, तुम्हाला किती प्रमाणात बनवायची त्याप्रमाणे तुम्ही इथे ते घेऊ शकता. एक पोहे खायचा जो चमचा असतो तो जिरे मी इथे घेतलेले आणि दीड चमचा मी इथे लाल तिखट घेतलेले आहे. आता इथे तुम्ही क तिखटाचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता. इथे तुम्ही मिरच्यासुद्धा लाल घेऊ शकता. लसूण मात्र आपल्याला यामध्ये अगदी प्रमाणात घालायचा आहे. जास्त लसूण घातला तर लसणाचा वास खूप येतो, म्हणून इथे लसूण फक्त मी सहा पाकळ्या घेतलेल्या आहे. हिंग लागणार आहे आणि चवीप्रमाणे आपल्याला इथे मीठ लागणार आहे. हिंग घातल्यामुळे काय होतं, चटणी जी असते ती जास्त दिवस टिकते. जास्त दिवस टिकण्यासाठी सुद्धा इथे आपण पुढे जाऊन टिप बघणार आहे की अगदी दोन महिने सुद्धा ती कशी आपल्याला टिकवता येईल. तीळ भाजताना आपल्याला गॅस अगदी मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. भाजत असताना आपल्याला सारखं ते हलवत राहायचं, म्हणजे तीळ एकसंघ भाजले जातात. आता काळे तीळ असल्यामुळे पटकन कळत नाही की ते कसे भाजायचे, पण जेव्हा ते भाजत येतात तेव्हा त्याच्यातनं एक चांगला वास सुटतो. दुसरी गोष्ट म्हणजे थोडासा हलकासा तिळाचा कलर जो आहे तो ब्राऊन होतो, म्हणजे आपले तीळ जे असतात ते चांगले इथे भाजले जातात. तर इथे आपलं तीळ भाजून झालेलं आहे. जिरीसुद्धा इथे आपल्याला भाजून घ्यायची आहे. वास सुटला की आपल्याला जिरी इथे काढून घ्यायची. थोडीशी लालसर कलर येतो तिला भाजल्याच्या नंतरनं. आणि आपण इथे लसूण घेतलेला आहे. लसूणसुद्धा आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि गरम कढईमध्येच लसूण असा थोडा वेळ ठेवायचा. तीळ इथे मी कपड्यावरती काढून घेतलेले आहे. डायरेक्ट भांड्यामध्ये जर काढलं तर गरम वस्तूला पटकन घाम येतो, म्हणून नेहमी पेपरवरती किंवा कापडावरती आपल्याला तीळ जरासं थंड करायला ठेवायचं. जिरी थंड झालेली आहे, त्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं. आता इथे किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे लाल तिखट कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं आपल्याला चिमूटभर हिंग घालून मिक्सरला हे एकत्र फिरून घ्यायचं. म्हणजे जिरी जी असते ना ती व्यवस्थित बारीक होते. तिळाबरोबर जर आपण जिरी वाटायला घातली तर आपल्याला पटकन एवढे तीळ बारीक करायचे नसतात, ती जरासं अशी चरबट ठेवायची असते. त्यामुळे आपल्याला जिरे हे पहिलं वाटून घ्यायचं आणि त्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये तीळ घालून वाटून घ्यायचं. आता ही जास्त बारीक अजिबात करायची नाही, तर थोडीशी अशी ती रवळसर ठेवायची. म्हणजे जे तीळ असतात ते काही असे अर्धे अर्धे ठेवायचे, खाताना मात्र ते खूप छान लागतात. आणि तीळसुद्धा तुम्ही अगदी सकाळचं उठल्याच्या नंतर भाजून थोडंसं तीळ खाल्लं ना तर त्यातनं जे अंगण म्हणतात ना ते आपल्या गुडघ्या कमरेसाठी खूप उपयुक्त असतात. थोडं राहिलेलं तिळामध्ये मी लसूण घालून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मी मिक्सरला इथे फिरवून घेतलेलं आहे. आता छोटंसं भांडं होतं म्हणून मी दोन वेळा फिरवून घेतलेलं आहे, पण जर तुमच्याकडं मोठं भांडं तुम्ही घेतलं असेल तर एकत्र सगळं फिरवलं तरी चालतं. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. बघू शकताय चिकट नाही झालेली, काही नाही, एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे, जास्त बारीकसुद्धा झालेली नाही. वाटीत भरवल्याच्या नंतर ना किती छान दिसते. आता एक आपल्याला काचेची बरणी घ्यायची आहे, व्यवस्थित सुकी पुसून घ्यायची आणि त्यामध्ये ही चटणी भरून फ्रीजमध्ये ठेवायची. तीळ हे तेल सुटलेलं असतं त्यामध्ये, त्यामुळे जर बाहेर ठेवली ना तर ती पटकन खवूट होते ची चटणी. तेलामुळे तिळाचं तिळामध्ये तेलाचं प्रमाण खूप असतं, त्यामुळे काय होतं चटणी पटकन खराब होते. म्हणून ती काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवायची आणि पाहिजे तेव्हा चमच्याने ती घ्यायची आणि झाकण लावून व्यवस्थित ठेवायची. अशा पद्धतीने आपण कराळ्याची चटणी बनवू.